तर वरती जायचंय, चूल पेटवणार आहे. थोडस खोबरं जे आहे, ओलं खोबरं, ओलं खोबरं जर असेल ना, हे देवस्थानामधलं आहे. नारळ फुटून फुटून आलेले मी अशा पद्धतीने ठेवले होते साठवून साठवून. मला माहित नाही आता हे किती दिवसाचं आहे, कारण आपल्या घरात माहिती आहे खोबरं घातले की दंगा. ओली ठेवलेला नारळ आहे असा आहे.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. आरूला चहा करायला सांगितलेला होता, आरूचा चहा गेलेला होता उतू, डबल काम लागलं. अशा वेळेला वाटतं आपण केलेलं बरं, पण कधी कधी आपल्याकडून सुद्धा उतू जातं. दुधाचं आणि माझं काय आहे काय माहीत, कायम असं आहे की थोडं का होईना दूध हे उतू जातं. आता आज लाडू बनवणार आहे ड्रायफ्रूटचे, पुन्हा एकदा शेअर करीन. पण आज ना हे लाडू बनणार आहेत चुलीवरती, वरती चूल पेटवणार आहे, सोबतच भजी बनणार आहेत आणि खोबरं जे आहे त्याच्या बनणार आहेत वड्या.
यावेळेला ना हा तांदूळ आणलाय नाही, आणि कधी कधी एवढे इझिली निघतात ना, जास्त वडावं पण लागत नाही. लागेल हाताला. टॅक्ट असते ग, एक दोरा वडला ना काढली की आपण काढली काढली आरुने काढली बघा. मी अपघात बसले असतील लय वेळ.
माझ्यासाठी ना चूल पेटवणं म्हणजे संध्याकाळचा ऑप्शन जो आहे तो खूप बेस्ट आहे, कारण संध्याकाळी भले 4-5च्या पुढं मुलं पण येतात आणि थोडीफार हेल्प पण करतात. आता सध्या तोंडावर परीक्षा असल्यामुळे आर्यन आणि किट्टो बऱ्यापैकी अभ्यासाला महत्त्व देतात, पण थोडंफार का होईना वर जाताना खाली येताना माझं साहित्य नेहमी घेऊन जाऊ शकतात, नेहमी आणू शकतात, तो एक प्रॉब्लेम नाही आहे. पण एक सांगते की मला वरती काहीतरी एक सोय करावी लागणार आहे की जेणेकरून किरकोळ किरकोळ जे सामान असतं ज्याला मी सतत ने आण ने आण करू शकत नाही, तर त्याच्यासाठी ऑप्शन बघत आहे की मी काय करू शकते. वरती आतल्या साईडला म्हणजे आतली जी आपली टोपी आहे ना, टोपी म्हणजे आता <laughs> जो वरचा टप्पा आहे जिन्याचा त्यामध्ये काहीतरी होऊ शकतं. तुम्हाला जर काय आयडिया असेल तर जरूर सुचवा मला.
अगं हे असं अरे कुठं मध्ये मध्ये घुसायला लागलायस रे बाबा.
या लाडवांमध्ये सगळ्यात अवघड काम वाटणं म्हणजे ते एकतर खोबरं चिरणं आणि दुसरं म्हणजे हे जे आहे फोडून घेणं खारका. त्यात जर खारी अशी असते बरीच चेंबट असते, काही जण अशा वाळलेले एकदम असतात तर त्या कटकन होतात, पण उकळीनं चांगल्या पद्धतीने होत.
मकाना तेवढा राहिला खाली आणायचं.
कुठलं पाणी आलं रे ह्यात? कुठलं पाणी पडलं? आज वारं कुठलं आहे बघ. म्हातारी बुड्डी दिसते बघा. एवढे काय पागल हसायला.
नाही नाही, चांगलंच आहे.
यात दाखव मला तळलंय का बघू दे.
नाही, पण साईडनं म्हातारी वाटते बघ.
मला काय दिसना खरं यात काय तळलंय का नाही.
आम्हाला दिसते.
पप्पामुळे जादा धूर उठाला.
और बड़ा और आसमान में और आसमान में और बस कसम.
जेवढं काय आपण साहित्य घेतलेलं आहे त्याच्यामध्ये खारीक जी आहे ती थोडीशी जास्त घ्यायची, खोबरं आवडीनुसार ठेवायचं आणि हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे.
गाडी कुठे करून दे.
रे अरे आयशू बंद कर.
आता इथे कोण करेल? राक्षस हिचा बाबा हिचा म्हणतात.
आणला बरं झालं बाबा, देते. हे खूप हार्ड आहे बाबा खोबरं, भयंकर हार्ड आहे ना. असं उभं उभं कट करा. हां काय करायला लागले पोरं खाली हो? तुम्हाला कसं माहित असं काढायचं ते?
दुकान होतं.
काय रे?
फ्लावरचे जे भजी आहेत ते बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. बरेच जण काय करतात आहे असा चिरून घेतला जातो, तो धुतला जातो आणि तसेच केले जातं. पण जर तुम्ही हा फ्लावर गरम पाण्यामध्ये एक 5 मिनटं का होईना उकळवून जर घेतला तर तो मऊ होतो आणि त्याचे जर भजी केली तर खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे खायला पण बरं वाटतं. पण बऱ्याच जणांचं असतं की क्रिस्पीपणा त्यांना राहत नाही, फ्लावरला आतून जो क्रिस्पीपणा येणं म्हणतात ना तो राहत नाही. त्यामुळं काही जण तशी करतात, काही जण अशी करतात. आता टेस्ट वेगवेगळी असू शकते थोडी.
मी आले खाली. आता खोबरं जे आहे वड्या करायसाठी खोबरं बारीक करणार आहे मी. खोबरं कसं बारीक करणार दाखवते तुम्हाला. तर ह्यातली जी ब्लेड आहे हे बघू शकता, ही खोबऱ्याची आहे. ही आता याच्यावरती बसवणार.
हे ब्लेड जे आहे ते हे ब्लेड मी कधीही वापरलेलं नव्हतं, पहिल्यांदा वापरते. एक म्हणतात ना, छोटा पॅकेट बडा धमाका, असं आहे हे फूड प्रोसेसरचं काम. आता जी साईड खडबडीत आहे ती वरच्या साईडला आणि तिथे एक लॉक आहे, त्या लॉकमध्येच आपल्याला अडकवून घ्यायचे, तरच ते व्यवस्थित बसतं आणि व्यवस्थित आतमध्ये फिरलं जातं. हे बघू शकता, हे लॉक आहे. याच्यामध्ये जर टाकलं तर तुम्ही वाळलं खोबरं असू दे, ओलं खोबरं असू दे किंवा असं कुठलंही असू दे जे तुम्हाला खिसून काढायचं आहे ते छान होतं. फ्लावरच्या भजीसाठी ना मी बेसन पीठ घेतलेलं होतं, अंदाजे घेतलं होतं. त्याच्यामध्ये 2 चमचे होईल एवढं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जसं तुम्ही मगाशी पाहिलं, दादानी कुटून दिलेली होती हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. हे तिन्हीचं बॅटर जे आहे ते मी याच्यामध्ये मिक्स केले. जास्त पातळ करायचं नाही आहे, कारण जास्त पातळ केलं की मग कोटिंग जे आहे ते व्यवस्थित होत नाही, लागत नाही आपल्या फ्लावरला. तर त्याच्या हिशोबाने मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि जो उकळलेला फ्लावर आहे तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. फ्लावर उकळताना थोडंसं जर हळद टाकली तर कलर जो आहे तो छान येतो. आता जे खिसलेलं खोबरं आहे ना ते आपल्याला सुरुवातीला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुपामध्ये जर भाजून घेतलं तर ते खोबरं जे आहे ते चवीला पण लागतं. दुसरी गोष्ट, आपली बर्फी जी आहे ती बऱ्यापैकी टिकून राहते. तुम्ही फ्रीजच्या बाहेर जरी ठेवली तर त्याला लवकर काही होत नाही. आता मी सुरुवातीला खोबरं खिसून घेतलेलं होतं एकदम बारीक ह्यानं, जेणेकरून मी लाडू बांधू शकेल ह्या हिशोबानं. पण नंतर ऐन मोमेंटला माझा निर्णय बदलला, म्हटलं कधी ते लाडू वळत बसू त्यापेक्षा वड्या थापलेल्या बऱ्या. आता तीळ जे आहे ते याच्यामध्ये तीळ ॲड केले. तीळ काय मी सेपरेट भाजलेले नाहीत आणि भाजायची पण गरज नाही आहे. याच आपल्याला ह्याच्यामध्ये तीळ जे आहे ते भाजून काढायचे आहेत. तुम्ही भाजून जरी टाकले तरी चालतात. थोडा वेळ व्यवस्थित भाजू दिल्यानंतर गूळ वरनं ॲड केलेला आहे.
हात दुखायला लागला. हे बघा, सिंधू पण आले.
कुणाच्या घरला आली तू?
कुणाच्या घरला आली?
कुणाच्या घरला आली? तुझ्या बाच्या घरला आली.
जागे आहे अजून.
आता नवा कांदा यायला चालू होते.
तेच की. जरा नमक बघा, म्हणजे तुम्हाला कसं पाहिजे, काय पाहिजे.
काय समजा ना.
या रे.
लाडू.
लाडू नाही ते.
मग?
वडे येत्या.
रोज एक टाकी लागले काय झालं? टाकले का?
गोड झालं असतं ना.
फ्लावरचं भजी लय छान होत्या तर. हा बघ, फ्लावर पहिला गरम पाण्यात उकळून घ्यायचं, काय तळायचं. कसं झाल्यात काय?
मस्त झालं, मस्त.
मस्त. जेव्हा सकाळची चपाती आहे, भाजी आहे.
भजी एक अशी गोष्ट आहे की इकडं गरम गरम काढले आणि इकडं जर खाल्ले तर त्याची चव जास्त लागते. थंड करून खाल्ले की थोडीशी चव कमी होते. म्हटलं सगळ्यांना बसा, खाली जे शिल्लक राहिलेलं होतं ते घेऊन आले आणि ही दोन गेलेली होती घरी, पुन्हा मग बोलवून घेतली आणि मग आम्ही तिघंजण जे आहे ते पाठीमागून जेवलो. असं जेवण खाण वगैरे झालं. त्याच्यानंतर वड्या ज्या होत्या ना त्या आता मला सेट करून घ्यायच्या होत्या, म्हणजे कट करून घ्यायचं होतं. थापल्या थापल्या लगेच जर वडी पाडली तर थोडं ते इसकट लागत होतं. थोड्या वेळानं केलं तर माझ्या मते बेस्ट वड्या पडतात. बाकीचं आता जे काय आहे ते मी सकाळी काढलं, बारीक करायचं होतं मिक्सरला, ते मी सगळं दुसऱ्या दिवशी केलेलं आहे.
चला, किती वाजलेले आहेत? भांडं कुंड झालं. इथलं जे आहे ते तुमच्या दादानं आणि आर्यननं आवरून घेतलं.
10:30.
10:30 वाजलेले आहेत. इथं गरमी होती त्यामुळे एवढं आज काय एवढी थंडी वाटत नाही ना, आज नाहीये.
आज थंडी कमी.
परवा एवढी भयंकर थंडी होती ना की बस. आणि आमच्याकडे रात किडं जे आहे ते ओरडायला लागलेत, किरकिर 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 किरकिर. असं चला, आता झालंय. तेल जे आहे ते उरलं, एवढं उरलं तेल. हा, कमी तेल खाल्लं हे बघा. तर असं तुम्ही काय करणार, तुम्ही एक काम करा, ही झाडू उचलून तिकडे टाका, कारण इथं विस्तव आहे.
भाजी केलीस ना?
भाजी नाही केली, नुसत्या ह्याला गेले, पण कमी गेलं तेल, कमी तेल खाल्लं. कारण मी सोडा वगैरे वापरलेला नव्हतं, पण भजी वगैरे सगळे छान झालेलं होतं. भांडी घासून आतल्या साईडला ठेवली.
इथे, कारण बाहेर जर ठेवली तर कधी उंदीर मामा येईल.
हा दिवस आहे दुसरा दिवस. सकाळी स्वयंपाक वगैरे झाल्या की वड्या आपल्या ज्या आहेत त्या सेट झालेल्या होत्या, त्या मी सगळ्या आता काढत आहे. लगेच काढले की मग थोडंसं होत नाही. लाडू बघा, त्याचा लाडू पण बनला जातो. कोणाला लाडू आवडेल ते लाडू खाईल, कोणाला म्हणजे वडी आवडेल ते वडी खाईल. त्या हिशोबाने तुम्ही हे बनवू शकता. खोबरं जर असेल आणि तीळ अवश्य टाका. थोडंसं दाताखाली आलेला तीळ जो असतो ना त्याची मजा वेगळीच असते. भरून ठेवलेले आहे. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट लाडूसाठी जे काय मला प्रॉपर तयारी करायची होती ती रात्री झाली नाही, कारण सगळं भाजून घेतलं, लेट खूप झालं. तिथून पुढं मग कमेंटचे रिप्लाय वगैरे होते, म्हणून हे सगळं मी सकाळी वाटून घेतलेलं आहे. तर मिक्सरचं पहिला मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये काही झालेलं नाही. तुम्हाला हे बारीक करायचं असेल छोट्यामध्ये घ्या. आणि खोबरं आणि खारीक लक्षात ठेवा, सेपरेटच बारीक करायचं. सगळं जर तुम्ही मिक्स केलं तर व्यवस्थित होणार नाही. बाकीचं लवकर बारीक होईल आणि खोबरं आणि खारीक जे आहे ते मोठं राहील, त्याला एक चव राहणार नाही आहे. म्हणजे एक काय तर दाताखाली येणार किंवा असं हे होणार, वयस्कर लोकं वगैरे खाणार नाही आहेत. मी थोडंसं केलेलं आहे, आजीला पण यातलं मी देणार आहे. आता बघूया पुढं कसा प्लॅन आहे, काय आहे. तर लाडू वगैरे जे आहे ते माझे तयार झालेले आहेत आणि आजीसाठी जे देणारे आहे त्याच्यामध्ये मेथी दाणे जे आहेत ते टाकून मी बनवणार आहे आणि थोडेसे यातले देणार आहे, तिला जे आवडेल ते खाईल. असो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो, लाईक जरूर करा, लाईक विसरता. सर्वांना श्री स्वामी समर्थ.